ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काही वर्षांपूर्वी एका पाणीपुरी विक्रेत्याचा लघवी करताना प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर असाच एक किळसवाणा प्रकार उघडकीस आलाय. एका फळ विक्रेत्याने प्लास्टिकच्या पिशवीत लघवी केली, त्यानंतर त्याच हाताने फळ विक्री केल्याचा किळसवाणा प्रकार समोर आला असून सदर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. या व्हायरल व्हिडिओनंतर मानपाडा पोलिसांनी तात्काळ फळ विक्रेता अली खान याला ताब्यात घेतलाय. पोलिसांनी या फळ विक्रेत्या अली खानची चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या किळसवाण्या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे. असं असून स्थानिक नागरिक आणि रहिवासी हे रस्त्यावर उतरले असून या फळ विक्रेत्याच्या विरोधात आक्रमक झाले. तसेच मनसेचे विनोद पाटील हे रस्त्यावर उतरले असून पालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ रस्त्यावर फळ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा गटारात टाकू असा सज्जड दम दिलाय.
आठवड्याचा बाजार कुठं कुठपर्यंत आहे? एक मिनिट.
आठवड्याचा आठवड्याचा एकदाच भरला पाहिजे.
भरला पाहिजे. किती वेळा भरतो?
आता आपल्या गाव स्थानिकच लोक आहेत, स्थानिकच लोक म्हणतात माझा इथं आहे, माझा सोमवारचा आहे, माझा शुक्रवारचा आहे, माझा गुरुवारचा आहे.
तो स्थानिक लोक आम्हाला माहित नाही. पा- पा- नाही इथं एक मिनिट म्हणून म्हणून एक मिनिट, एवढे तुम्ही स्थानिक स्थानिक बघणार आहात का?
नाही, मी स्थानिक स्थानिक नाही नाही सगळ्या ठिकाणी
सगळ्या ठिकाणी बघणार आहात का स्थानिक? मग तुम्हाला अजून दहा उदाहरणं देतो. उगीच स्थानिकावर ढकलू नका.
नाही, आपले सगळे
आम्ही स्थानिक आहोत, आम्ही सांगतोय उचला. आम्ही स्थानिक आहोत, आम्ही सांगतो उचला.
हे पैशाने मॅनेजर सगळे.
तुम्हाला किती सोसायटीचे लेटर देऊ बोला? आणि त्यानंतर कारवाई.
अरे गाडी फिरून गेली ना, गाड्या गेल्या की लगेच लागल्या गाड्या परत.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला किती सोसायटीचे लेटर देऊ?
तुम्हाला पण नाही दिले तुम्ही लेटर, आम्ही करतो की कारवाई कारवाई त्या त्या वेळेला केलेले आहे सर.
आ- एक मिनिट, एक मिनिट, मागचा सोडा. आता काय कारवाई करताय सांगा.
आता हे झालेलं यांची घटना आहे, ते
नहीं नहीं, व्यापारी लोग कार्रवाई करेंगे, व्यापारी लोग उठा के फेंकेंगे साला.
हा, बाकीचे लागले ते बाकीचे बोलवा गाडी.
करू ना कारवाई करा. गाडी बोलवले तर हे भरले पाहिजे, समोरचे गेले हे भरून झालं तर दुसरी मागवते.
भरो गाड़ी अभी का भी.
अच्छा, म्हणजे असंच तोपर्यंत आम्ही तर कारभारी आहोत का?
अहो सर ऐका, हो सर, दोन घंटा गाडी बोललाय आम्ही.
तुमचं नाव काय?
जाधव सर्जेराव, जाधव सर्जेराव.
हा, जाधव सर्जेराव. यांचं काही नाही, असं नाही होणार साहेब.
अरे सबके गाड़ी तोड़ दो ना, मैटर खत्म.
यांनी जर दोन दिवसाच्या आत जर हे सगळं ऍक्शन नाही घेतले, आम्ही कायदा हातात घेणार. आम्हाला नाईलाजाने, आम्ही कुठला पक्ष नाही, एक मुडवासी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरणार. इथे पण उतरणार आणि केडीएमसीत पण उतरणार. जर या लोकांना समजत नसेल तर.
हे सगळे मॅनेजर आहेत.
सगळे पैसे घेऊन बसतात हे.
तुम्ही कारवाई करत नाही म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुम्ही मॅनेजर.
आता इथे आता मी इकडनं आलो, ते मेन एंट्रीला आपला डिवायडरच्या इथेच एक जण टोपली टाकून बसलाय. यांचा शुभाशीर्वाद. मार खायचे कामं नका करू का साहेब, सांगून ठेवतो तुम्हाला.
नहीं, इनको कभी गवर्नमेंट का पगार भी कम पड़ता है इनको भी.
तो पैसा ले रहे लोग, पैसा ले रहे.
और वही तो बात है, गवर्नमेंट का पगार कम पड़ता है इसलिए इन लोगों से पैसा लेते हैं ये लोग.
तुम्हाला
येऊन फक्त उचलून जातात आणि लगेच परत गाड्या
और नहीं तो क्या,
तुम्हाला किती किती सोसायटींचे लेटर देऊ सांगा?
लागतात गेल्या गेल्या.
अख्ख्या लुडाईवर मधनं किती सोसायटींचे लेटर देऊ?
आगे पूरा नौकरी करते हैं काय के लिए नौकरी करता है, इन लोगों से पैसा लेता है तो फिर क्या जरूरत है नौकरी की?
साहेब, कायद्यानेच बोलतो ना, तर तुम्हाला लेटर पाहिजे तर
और थैला थैला फ्रूट बांट के लेके जाते हैं.
अख्खा लोढा येऊन घेऊन रस्त्यावर उतर, तुम्हाला सांगून देतो मी, परीक्षा घेऊ नका.
साला एक धंधे वाले पूरे लोढ़ा को परेशान करके रखा है. पूरी सोसाइटी पूरा लोढ़ा सब जाम करके रखा हुआ है. क्या हुआ साहब?
प्रदीप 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 पाटील, ओ पाटील, आपले
हमारे हर चीज से खिलवाड़ कर रहा है. नहीं नहीं, ये लोग नहीं सुनते ना, अपन उठा के फेंकते हैं इसको.
सर्जेराव जाधव ना?
गाडी घे आणि ही गाडी खाली करून या. ही आपली एकच गाडी आहे आमच्याकडे.
एकच गाडी आहे का? हा? हे रस्त्याचं काय का? चला फिरू ना, चला.
नाही नाही, आज आले म्हणून आज बोलून फक्त जातील
चला. नाही नाही, थांबा ना,
नहीं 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 नहीं, आज बंद
नको, नंतर तेच नंतर
तुम्हाला परत
मतलब
परत तेच चालू होणार आहे.
सांगतो, यांनी जर ऍक्शन नाही घेतले आपण उतरायचं रोडवर,
बंद मतलब बंद, बस
हा,
आपण रोडवर उतरायचं.
आज बंद मतलब बंद.
अहो येतात उचलतात, दुसऱ्या वेळेला दुसऱ्या मिनिटाला परत गाड्या लागतात सगळ्या.
एक लोढा वासे म्हणून सगळे उतरतील इथे. यांना सोसायटींचे लेटर गेल्यात साहेब, सोसायटीने प्रत्येक सोसायटीने लेटर दिल्यात, आमदारांचे लेटर दिल्यात, त्याच्यानंतर पण ऍक्शन घेत नाही.
लहान मुलं चालत असताना जागाच नसते, गाड्या ठोकून जातात मुलांना, माहिती आहे तुम्हाला?
साला इतना पैसा होने के बाद भी नहीं नहीं इतना पैसा होने के बाद भी सौ पचास रुपए के लिए चलो ये चाटने को आ जाते रिश्वत लेने के लिए.
रस्त्यावर जागा नाही मुलांना चालायला.
थोड़ी बहुत लाज शर्म भी नहीं है फिर.
वही तो हो रहा है ना, ये लोग क्या कर रहे हैं
अरे थोड़ी बहुत तो साला नाक में शर्म होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए इन लोगों को?
प्रदीप ये ना, गाडी लवकर ये परत, इथे थांबलोय मी.
साहेब? जर आपने पण अशा विरुद्ध चुकी आम्ही आमच्याकडनं काय नकल चुकून काय घडलं ना, मग आम्हाला दोष देऊ नका कोणी.
गाडी घेऊन जा.
अरे सवाल गलत क्या बोल मानणार रे आपण? तुमच्या माहितीसाठी साहेब, आपल्या याचा गटरचा निधी आलाय यायच्या आता बघा ना तुम्ही, आम्हाला जर साफसफाई नाही येत तुम्ही केली ना, तुम्हाला गटरीत टाकणार आणि टाकणार म्हणजे टाकणार.
ए, ये टेम्पो खाली करके आ रहे हैं कि नहीं आ रहे हैं? जाओ टेम्पो खाली करके आओ पहले. सालों को थोड़ी बहुत लाज शर्म नहीं आती इन लोगों को, सालों को इनको भी साथ में तोड़ना चाहिए, और नहीं तो क्या है.
आता गाडी किती भरली ती?
हराम खोर साला, सबको हराम का पैसा जमा करना है.
चला ना, अक्का लोड, चला चला, तुम्ही अधिकारी बनला.
चलो अभी साथ में.
ह्या निळजे भागामध्ये शिवाजी चौक परिसरामध्ये बरेच बेकायदेशीर हॉकर्स इथं त्यांचा धंदा करीत असतात. त्यामुळे इथे जे स्थानिक रहिवासी आहेत, दुकानदार आहे, सोसायटीमध्ये राहणारे नागरिक आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी अडथळा निर्माण होतो. त्यांच्या सोसायटीमध्ये ज्या गाड्या पार्किंगची त्यांना अडचण होते, त्याच्यामुळं त्यांनी आज अ, अचानकपणे आंदोलन केलेलं होतं. योग्य तो पोलीस बंदोबस्त आमचा हजर होता. सर्व नागरिकांनी अशा तक्रारी केलेल्या आहेत की दुकानदारांच्या मते की आमच्या दुकानासमोर बेकायदेशीर हॉकर्स आहेत, रस्त्यावर बेकायदेशीर हातगाड्या लागलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॅफिक अडचण आहे, पार्किंग अडचण आहे. त्यामुळे सर्वांना आम्ही असं आश्वासित केलं की संबंधित महानगरपालिकेशी बोलून योग्य ते कारवाई पोलीस बंदोबस्त येऊन करणार आहोत. सध्या इथे शांतता आहे, नागरिकांनी सहकार्य केलेलं आहे.
मी P I Chopde, Manpada police station हद्दीमध्ये निळजे गावामध्ये एका चौकामध्ये एक फळ विक्रेता फळांच्या गाडीवरती फळ विक्री करत असताना तो एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघवी करून ती पिशवी फळगाडीवर ठेवत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणून आम्ही सदर व्हिडिओची खातरजमा करून संबंधित इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे चौकशी करून त्याने केलेल्या कृत्याविषयी जी कायदेशीर तरतूद असेल त्याप्रमाणे त्याच्याविरुद्ध गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.